बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. खंडनाळ येथील त्या महिलेचा खूनच आर्थिक व्यवहारातून खून झाल्याचे पोलीस तपासात उघड. खंडनाळ तालुका जत येथे इंदुमती पांडुरंग बिराजदार वय चाळीस या विवाहित महिलेचा आर्थिक देवाणघेवाणीतून तम्मा श्रीमंत कुलाळ वय एक्केचाळीस यानेच खून केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. पोलिसांनी संशयित आरोपी तम्मा कुलाळ याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता चार लाख रुपये घेतलेले परत न दिल्याने खून आपणच केल्याची कबुली त्याने दिली आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयासमोर हजर केले असता सात दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने दिली आहे. खंडनाळ तालुका जत येथे इंदुमती पांडुरंग बिराजदार वय चाळीस या विवाहित महिलेचा मृतदेह दहा जुलै रोजी संशयास्पदरित्या विहिरीत आढळून आला. ही घटना मृत महिलेच्या घरापासून अर्ध्या किलोमीटर अंतरावर विहिरीत आढळून आली. तिचा घातपात करून मृतदेह विहिरीत टाकण्यात आला असावा अशी चर्चा सुरू होती. उमदी पोलिसांनी आकस्मिक मृत्यू अशी नोंद करून तपासाची चक्रे वेगाने फिरवून पोलीस पथकाकडून तपास सुरू केला आणि घटनेचा खुलासा झाला. तम्मा कुलाळ यांच्याकडून चार लाख रुपये इंदुमती बिराजदार या महिलेने उसने घेतलेले होते. ते परत न दिल्याने डोक्यात मारून तम्मा कुलाळ यानेच खून केला व पुरावा मिटवण्यासाठी मृतदेह विहिरीत टाकल्याची कबुली स्वतः संशयित आरोपीने दिली आहे. उमदी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतले आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता सात दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने दिली आहे. अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.